तेर पॉलिसी सेंटर या पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण करणाऱ्या संस्थेच्या वतीनं दोन जून रोजी पहाटे पाच ते सकाळी दहा या वेळेत आयोजित करण्यात आलेल्या तेर एन्व्हायरमेंटल मॅरेथॉन दोन हजार चोवीस या जनजागृती दौडला चांगला प्रतिसाद मिळाला. सर्व वयोगटातील मिळून सातशेहून अधिक पर्यावरण प्रेमी पुणेकरांनी यामध्ये उत्साहाने भाग घेतला. जागतिक पर्यावरण दिनाच्या पार्श्वभूमीवर पर्यावरण संरक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि सर्व स्तरावर लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी ही स्पर्धा पार पडली. जिल्हा क्रीडा अधिकारी महादेव कसगावडे, डॉक्टर विनिता आपटे यांच्यासह टाटा ब्लूस्कॉप स्टीलचे पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. डॉक्टर राम भोज, महादेव कासवगडे, रवीन वाडेकर, शिक्षा मिश्रा, मेजर हिमानी, चेतन बालवडकर, रोहन खावटे, महेश कावडकर, विजयकुमार, विवेक कुमार, दीपक मलकानी हे मान्यवर उपस्थित होते. खुशबू अरोरा यांनी सूत्रसंचालन केले. तेर पॉलिसी सेंटर ही संस्था जंगल निर्मितीसाठी विशेष प्रयत्नशील आहे. आजवर संस्थेच्या माध्यमातून चार लाख झाडे भारतात लावून जगवली आहेत. दरवर्षी त्यात वाढ होत आहे. त्यामुळे जितके स्पर्धक सहभागी होतात त्या संख्येइतकी आणखी झाडे त्या हंगामात लावून जागवली जाणार आहेत. हे या एन्व्हायरोथॉनचे वैशिष्ट्य आहे, असे संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विनीता आपटे यांनी सांगितले. या उपक्रमाचे यंदा हे तिसरे वर्ष होते. जागतिक पर्यावरण दिवस पाच जूनला साजरा केला जातो. त्यानिमित्ताने त्याआधीचा सुट्टीचा वार निवडून दोन जून रोजी हा उपक्रम आयोजित केला गेला. गेली दोन वर्षे या मॅरेथॉनमध्ये विलो इंडिया, टाटा मोटर्स, टाटा ऑटोकॉम या कंपन्यांसह राज्यातील विविध भागातून सुमारे दोन हजारपेक्षा जास्त स्पर्धक सहभागी झालेले आहेत. ही स्पर्धा साडेतीन किलोमीटर आणि दहा किलोमीटर अशा स्वरूपात घेण्यात आली. त्यामध्ये बारा ते अठरा वर्ष, एकोणीस ते चाळीस वर्ष, एक्केचाळीस ते पंचावन्न आणि छप्पन्न वर्ष व त्यापुढे अशा विविध वयोगटानुसार सहभाग नोंदवला गेला.